आपण जायचे कुस्ती लावण्यासाठी. एक सुंदर देखणं नेटकं आयोजन आणि नियोजन कामठे मळ्यामध्ये संपन्न होते. या पुणे जिल्ह्यातले अनेक राष्ट्रीय पदक विजेते खेळाडू या स्पर्धेमध्ये होते. सुंदर बाहेरची लावली.
79 किलो वजन गट माती विभाग संतोष पडळकर बारामती लाल पट्टी, प्रतीक जगदाळे पुरंदर निळी पट्टी, विनायक शेडगे दौंड लाल पट्टी आणि प्रदीप नवाळे हवेली निळी पट्टी. 79 किलो वजन गट सर्व पैलवान तयार राहा.
74 किलो गादीबाद पुढची कुस्ती चैतन्य साबळे खेड लाल कास्टूम विरुद्ध तेजस बोत्रे दौंड निळा कास्टूम. 79 किलो गादीबाद रितेश मोरे पुरंदर लाल कास्टूम विरुद्ध प्रतीक वरते दौंड निळा कास्टूम. विपुल जावळकर हवेली लाल कास्टूम विरुद्ध केतन घारे मावळ निळा कास्टूम पैलवान तयार राहायचे. सुंदर हात, 4 गुणाची कमाई. थोडा यांनी पाहिलं ते भाग्यवान.
माती विभागातील गुणफलक लाल 0 निळा 2 असा. ओंकार लाल पट्टी आणि हर्षद घोलप खेड निळी पट्टी आपण लगेच तयार राहा. 74 किलोची दुसरी सेमी फायनल होती.
आणि या समयाला शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी महाराष्ट्राचे कुस्ती संघाचे उपाध्यक्ष आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू प्राध्यापक विलासजी कंदुरे सर या ठिकाणी उपस्थित होतात. बाळासाहेब दांडेकर मित्र परिवाराच्या वतीने आपलं हार्दिक स्वागत आहे. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये स्कोर असताना सुद्धा साईराम नलावडे जुन्नर विजयी. चैतन्य साबळे लाल कास्टूम, तेजस बोत्रे दौंड निळा कास्टूम. चला बोला.
आणि व्यासपीठावरती महाराष्ट्राचे कुस्ती संघाचे उपाध्यक्ष तथा आंतरराष्ट्रीय कुस्तीपंच शिवछत्रपती पुरस्काराने सन्मानित प्राध्यापक विलासजी कपुरे सर हे कुस्ती मैदान आपल्या सहर्ष स्वागत करताय. हा गॅप पडलेला होता. सौरभ बोरकर हा या
इकडं विभागाची स्क्रीन जरा दुरुस्त करा.
माती विभागाची स्क्रीन दिनेश
LED screen लावायला पाहिजे होती एक संध्याकाळपर्यंत.
समाज
LED screen नसते का मोठी, ती लावायला पाहिजे होती एक अशी इकडे या साईडला कुठे ते पब्लिकला पण बघायला बरं पडलं असतं ना अजून.
74 किलो वजन गट माती विभागातील दुसरी सेमी फायनल पुरंदर विरुद्ध खेड अशी सुरू असणारी ही कुस्ती.
हा, नियोजन बरोबर.
खेड विरुद्ध दौंड अशी गांधी विभागावरती कुस्ती सुरू झालेली आहे. समाज हो गतिमान चालू स्पर्धेमुळे गती म्हणजे प्रगती, थांबला तो संपला. गतिमानता असावी लागते. 79 किलो रितेश मलिक लाल कास्टूम विरुद्ध प्रतीक वरते दौंड निळा कास्टूम. विपुल जावळकर हवेली लाल कास्टूम विरुद्ध केतन घारे मावळ निळा कास्टूम पैलवान तयार राहा. 79 किलो गांधीबाग.
स्वर्गीय वस्ताद पैलवान साहेबराव बाबा शंकररावजी दांडेकर यांच्या स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव एकेकाळचे प्रसिद्ध पैलवान बाळासाहेबजी दांडेकर यांच्या माध्यमातून पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाच्या मान्यतेला ही 52 निवासी निवड चाचणी कुस्ती स्पर्धा संपन्न होते.
लय पाय लय पाय दुखते. हा.
अनादी काळापासून चालत आलेली ही कुस्तीची परंपरा वाडवडिलांनी जपलेली आहे. ती जोपासण्याचं आणि वाढवण्याचं काम या स्पर्धेच्या माध्यमातून दांडेकर कुटुंब करते.
तरी पण मध्ये पण उभा टाकला. हा.
खऱ्या अर्थानं आपण धन्यवाद पात्र आहे.
माती विभागाचा गुणफलक समसमान, लाल 4 आणि निळा 4, दोघांना समान संधी. धोकादायक स्थितीमध्ये पुन्हा एकदा कब्जा घेतला ओंकार गायकवाड पुरंदरच्या पैलवाना. गुणफलक लाल 5 निळा 8. माती विभागाची दुसरी सेमीफायनल. गुणफलक लाल 5 निळा 8. यानंतर 79 किलो वजन माती विभागातील 2 सेमीफायनल. हात लावण्याचा आटोकाट प्रयत्न होता. 2 गुणांची कमाई निळी पट्टी धारण केलेला पैलवानाला. शेवटचे 40 सेकंद फक्त बाकी आहे. गुणफलक लाल 5 निळा 10. दुहेरी पटाला अटॅक करण्याचा प्रयत्न होता. समोरून खेमे डावाची पकड. माती विभागाची अत्यंत चुरशीची कुस्ती. 5-10 असा गुणफलक.
3-0 असा गुणफलक आहे गादी विभागामध्ये. एक सुंदर कुस्ती चालू आहे इकडे 74 किलो गादी विभागाची दुसरी सेमीफायनल. उत्तम पंचांचा संच, राज्य आणि राष्ट्रीय स्पर्धा यशस्वीरित्या संपन्न करणारी सर्व पंच मंडळी.
संपलेल्या कुस्तीमध्ये हर्षद घोलप खेड तालुका विजयी, अंतिम फेरीमध्ये प्रवेश. हार्दिक अभिनंदन. चला 79 किलो.
79 किलो रितेश मलिक लाल कास्टोमरचा प्रतीक वरती निळ्या कास्टोमध्ये तयार आहे. समास समोरून घेण्याची पकड लावण्याचा प्रयत्न.
चला 79 किलो वजन गटातील संतोष बडकर बारामती आलाय का लालपट्टी आलाय?
कुस्ती लावण्यासाठी
पुढील कुस्ती लावण्यासाठी आयोजक पैलवान बाळासाहेब दांडेकर मित्र परिवाराला विनंती, आपण आतमध्ये येऊन आपल्या हस्ते शुभ हस्ते ही कुस्ती लावण्यात यावी.
अक्षयजी नांगरे आपण कुस्ती लावायला आखाड्यावरती होते. त्यांच्या समोर महाराष्ट्राचे कुस्ती संघाचे उपाध्यक्ष आंतरराष्ट्रीय कुस्तीपंच प्राध्यापक विलासजी कपुरे सर, आपणास विनंती, आपण आखाड्यावरती येतोय. बाळासाहेबजी दांडे असतात, थांबा एक मिनिट, कपुरे सर येतात. नवनाथ भाऊ घुले, पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे खजिनदार, तुम्ही मित्र परिवारामध्ये येता. आंतरराष्ट्रीय कुस्तीपंच प्राध्यापक विलासजी कपुरे सर,
79 किलो वजन गट माती विभागातील पहिली सेमीफायनल.
पैलवान नरेंद्र मराळ.